जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतो. पुणे, दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी गणेश कला क्रीडा मंच येथे शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलिसांनी पोलीस कोठडीमध्ये हत्या केली होती. सूर्यवंशी कुटुंबाला सुप्रीम कोर्टातून न्याय मिळवून दिल्याबद्दल ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा वडार समाजाने भव्य नागरी सत्कार केला. वडार समाजाचे नेते अनिल जाधव व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सोमनाथ सूर्यवंशीचे आई, भाऊ यावेळी हजर होते.
आणि ट्रॉफी देऊन त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सत्कार या ठिकाणी होतो. संपूर्ण महाराष्ट्रातील वडार समाजाच्या वतीने हा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. ट्रॉफी ट्रॉफी समाजाचं प्रतीक असलेली ट्रॉफी. जय बजरंग, जय बजरंग, जय बजरंग. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. सोनू इकडे.
झालेले आपल्या वडार समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी यांची ज्या पद्धतीनं पोलीस कस्टडीमध्ये निर्घृण हत्या झाली, निर्घृण खून करण्यात आला, त्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि कुटुंबाला न्याय देण्यासाठी रस्त्यावरच्या लढाईपासून सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाई करणारे या देशातील शोषित, उपेक्षित, वंचित आदिवासी, भटकीमुक्त शेतकरी, कष्टकऱ्यांचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील वडार समाजाच्या वतीनं हा जो काही कृतज्ञता व्यक्त करणारा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाचे आयोजक वडार समाजाचे नेते आमचे सहकारी मित्र अनिल भाऊ जाधव, त्यांचे सर्व सहकारी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले वडार समाजाचे सर्व वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शहीद सोमनाथची आई आणि विचार मंचावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी, अनेक जणांची भाषणं झालेली आहेत, कार्यक्रमाला उशीरही खूप झालेला आहे, त्यामुळं मी अधिक बोलणार नाही. परंतु मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्याचा काल परवा आपण एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा केला. या एकोणऐंशीवा स्वातंत्र्य वर्षामध्ये या देशातली आदिवासी असतील, भटके मुक्त असतील, यांची परिस्थिती बघता खरंच या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य आमच्यापर्यंत आलंय का? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला हक्क अधिकार दिले ते तरी आम्हाला मिळालेत का? पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ मारला जातो, त्या दिवसापासून तो जिवंत असताना त्याचा यातना भोगावा लागला, त्याचा छळ झाला, त्याच्या अंत्यविधीपासून तर आजपर्यंत ही लढाई चालू आहे. अख्खा वडार समाज माझ्या बरोबर येईल आणि मला काही सत्तेमध्ये काहीतरी मिळेल या हेतून बाळासाहेबांनी सोमनाथच्या कुटुंबाला मदत केलेली नाही. मी गेल्या तीस वर्षापासून भटक्या विमुक्तांच्या चळवळीत काम करतो. एकोणीसशे चौऱ्याण्णवचा उल्लेख झाला, नगरच्या वाडिया पार्कमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्रातला अख्खा वडार समाज जमला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तो वडार समाज आला होता आणि जेव्हा तो लाखोच्या संख्येने जमलेला वडार समाज बघितला तेव्हा पवारांना असं वाटलं की उद्याच्या माझ्या सत्तेचं हे समीकरण बिघडू शकतात, म्हणून स्टेजवरून उतरता उतरता खाली जाता जाता वडार समाजाला पन्नास लाख रुपये वर चढून जाऊन त्यांनी दिले आणि त्या दिवसापासून वडार समाजामध्ये भांडणं सुरू झाली.
आहे. त्यांच्या हातात संविधान आहे. बाबासाहेब बोट करून म्हणतात, हे सत्तेचं महामंगलमय मंदिर तुमच्या ध्येयासाठी हस्तगत करा. किती लोकांना कळलं? इथल्या मोदीला कळालं, फडणवीसला कळालं, पवाराला कळालं, अजून आम्हाला कळलं नाही. आम्हाला वाटलं की आमची जी काय कष्ट आहे, दुःख आहे, दैन्य आहे, आमच्यावरचं संकट काळूबाई दूर करा. मग आम्ही चाललो काळूबाईकडे, हा चालला मुंबईला. अरे मुंबईला खरं आहे, आम्ही चाललो पंढरपूरला. पंढरपूरला विठ्ठल नाहीये, विठ्ठल मुंबईला आहे. राम अयोध्यात नाहीये, राम दिल्लीत आहे. अरे त्या रामाला सुद्धा बाबासाहेबांची गरज पडली, त्यांच्या संविधानाची गरज पडली, तेव्हा राम मंदिर झालं.
आमचं काय उठलं सुटलं वाढ वाय म्हणून वड्या वाटलं मांडल्या ते मनांत आलं वाशी खुश आता ठेविले अनंतची तसेची राहावे चित्त असू द्यावे समाधान, जसं ठेवलं त्या समाधान माना. काय?
शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचे धाकटे बंधू.
कधी अशा स्टेजवरती मी कधी प आज पहिल्यांदाच आलेलो आहे. इतके दिवस साहेबांना मी फक्त फोटोमध्येच पाहिलं होतं, पण माझं नशीब योग साहेबांना मी जवळून बघतोय. व्यासपीठावर विराजमान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब, डॉक्टर अनिल अण्णा जाधव, खरंच आज अनिल अण्णा जाधव ह्या वडार समाजाचे सगळ्यांचे प्रश्न सोडवतात, पण ज्या वेळेस हा प्रकरण झालं त्यावेळेस मी अण्णाला अगोदर बी पाहिलं होतं, पण ज्यावेळेस मी अण्णाला सो आमच्या भावाचं मयत झालं होतं, तो बॉडी औरंगाबाद या घाटी रुग्णालयामध्ये आणल्या गेलं होतं. असं वाटलं, पण हा आमचा समाज अल्पसंख्याक समाज आपल्या भावाला पोलीस स्टेशनमध्ये कारागृहामध्ये मारलं गेलं, पण हा न्याय आम्हाला भेटेल का? आम्हाला वाटलं नव्हतं की हा न्याय भेटेल, पण ज्यावेळेस अण्णा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्यासोबत काम करतात हे मला समजलं, त्यावेळेसच माझा निकाल हा जाहीर झाला होता. म्हणून मी त्या दिवशीच मी समजलं, अण्णा जोपर्यंत अण्णा अशा कोणत्या भाजप राष्ट्रवादी त्या नेत्यासोबत नाही आहेत, तर अण्णा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेबांसोबत खांद्याला खांदा लावून काम करतात. त्याच वेळेस आम्हाला समजलं की साहेब आपणाला न्याय मिळवून देतील. अण्णांनी त्यावेळेस आम्हाला बोलले होते, आमच्या आईला बी सांगितले, आई तुम्ही तुम्हाला आम्ही न्याय मिळवून देऊ, पण मला कधी असं वाटलं नाही न्याय मिळेल, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब हे आपल्या सोबत आहेत. मी त्या दिवशी पहिल्या दिवशी आमच्या आईला ठणकावून सांगितलं, हा न्याय आपल्या समाजासाठी नाही तर कधी आम्हाला वाटलं नव्हतं दहा लाख रुपये उभ्या आयुष्यामध्ये उभ्या आयुष्यामध्ये माझा हा समाज आणि सूर्यवंशी कुटुंब हा दहा लाख रुपये कधी आमच्या आईच्या पदरात कधी पडले नव्हते. माझी आई घेतली पण असते. आमचा समाज कसं एका खेडेगावात आज काम केलं तर उद्या दुसऱ्या पुण्यामध्ये काम केलं तर उद्या सोलापूरमध्ये, तिसऱ्या दिवशी कोल्हापूरमध्ये, असा हा समाज. आम्ही आमच्या भावाचा निकाल लागेल आम्ही आशा सोडून दिली होती. मला समजलं पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांनी मारलं गेलं. मी म्हणलं त्या दिवशी सोडून.
आम्हाला ॲम्ब्युलन्स जाऊ दे जाऊ देत नव्हते. आमचं प्रेत घेऊन आम्हाला परभणीला जाऊ देत नव्हते. साहेब येऊन बसला समोर, सोमनाथची आई आहे का तुम्ही? होय साहेब म्हणलं, सोमनाथची आई आहे. आई म्हणले सत्तर लाख लोक जमल्यात म्हणले परभणीमध्ये. ह्या सत्तर लाख लोकांनी जर तिथं काही राडा केलं तर तुम्ही त्यांची जबाबदारी घेतात का म्हणले, घेतात का म्हणले तुम्ही? साहेब म्हणले माझ्या लेकराला तुम्ही चार दिवस पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही कोठडीमध्ये बंद करून चार दिवस लोकांमध्ये माझ्या लेकराला मारून माझ्या लेकराचं तुम्ही खून केलं म्हणले. आजपर्यंत मला सांगाय नाही म्हणले. आणि मला जबाबदारी घ्या म्हणता, छाती ठोकून मला म्हणले आत्ताच्या आता माझ्या लेकराची जबाबदारी तुम्ही घ्या म्हणले, मी आता माझ्या गावाला मी प्रेत घेऊन जाईन म्हणले लातूरला. साहेबाचा फोनवर फोन, कार्यकर्ते तिथं खंबीरपणे उभे होते सगळे माझे वंचित बंधू, वंचित बहुजनाचे माझे बंधू होते, भीमसैनिक होते, सर्वांनी ताकदीनं माझ्यासोबत असं होते. मग तिथून आम्ही साहेबाचे फोनवर फोन आल्यावर सगळे पोलीस मग दोन तासाच्या नंतर आमच्या ड्रायव्हरला, ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर असा घामाने गडद झालता, त्याचे कपडे भिजले. खाली ये, आम्ही स्वतः गाडी घेऊन जातो म्हणले परभणीला ॲम्ब्युलन्स. नाही म्हणले त्याला, तसाच बळबळ त्याला गाडीत बसवले. मग तेव्हा आम्ही गेलो. साहेबाची आमची ओळख नव्हती. साहेब सोमनाथच्या अंत्यविधीला एवढ्या जागेवर एक पाय ठेवायला जागा होता, तेवढ्या जागेवरती साहेबांनी उभारून माझ्या लेकराचे अंत्यविधी पार पडले. सगळ्यांना आव्हान दिले, काही इथं दंगा करायचं नाही, कोणी गावाला करायचं नाही, सोमनाथाचा अंत्यविधी शांततेनं करू म्हणले. शांततेनं करू म्हणल्यावर सगळे माझे भीमसैनिक, माझे सगळे वंचित बहुजन आघाडीचे माझे बंधू, सगळ्यांनी साहेबांची गोष्टीला मान दिले. कुणीही काय केले नाही, त्यानं किती लाख लोक होते की सोमनाथाच्या मैतीला. माझ्या गणानाथाची माझी अशी भेट सहित होत नव्हते. कोण कुठं होते की कोण कुठं होते की. आलं सोमनाथाची अंत्यविधी झाली, राहुल गांधी आलं, शरद पवार आले, अजित पवार आले, रोहित पवार आले, सुप्रिया सुळे आले, सगळे नेते आले. आणि लय नेते आहेत, आता काय नाव घेत नाही त्यांचं, भरपूर नेते आले. सगळ्यांनी म्हणले आश्वासन दिले, आई तुम्हाला न्याय देऊ, तुम्हाला न्याय देऊ. सगळ्यांनी आले, न्याय देऊ म्हणले, अजून त्यांचा फोन नाही. म्हणले आपल्याला कोण न्याय देईल म्हणले, आता कुणीच न्याय देणार ह्या जगामध्ये नाही म्हणले. मला एकच नेता आहे म्हणले खंबीर, मला बाळासाहेब आंबेडकरच न्याय देते. म्हणून मी सगळा विश्वास माझ्या साहेबावर ठेवले. एक माझा मोठा भाऊ आहे, माझ्या सक्का भावासारखा माझ्या पाठीशी उभा राहून खंबीरपणाने मला न्याय मिळवून दिले. मी त्यांची कोटी कोटी मी आभारी करते साहेबाची. आणि ह्या ठिकाणी ह्या दादानी, माझ्या अनिल दादानी, ह्यांनी हे कार्यक्रम का राजकारणासाठी ठेवलेले नाही. एक सोमनाथाचं बळी गेलंय, असला एक वकील होणाऱ्या मुलाचं बळी गेलंय, असं परत कुणाचं जाऊ नये, कुणावर येळ येऊ नये, म्हणून हे दादानं माझा चांगला निर्णय घेतले. मी दादाची पण आभारी आहे. मी तिथून सगळे मंत्री आले, खासदार आले, आमदार आले, ते येऊन आश्वासन देऊन गेले, परंतु कुणाचा फोन नाही. ह्या ह्या जगामध्ये येळ काही जरी आपल्यावर संकट आलं, कोण नेता होत नाही, कोणी होत नाही, शेवट आपल्याला साहेबच होत्यात. आपलं साहेबावर माझा शंभर टक्के भरोसा आहे, तुम्ही पण साहेबावर भरोसा ठेवा. आणि सगळ्यात नेते एकच आहेत साहेब धावणारे, आणि साहेब आहेत संविधानाचे वारसदार, बाबासाहेबाचे नातू. आणि ह्या संविधानापेक्षा ह्या जगामध्ये कुणीच मोठं नाही आणि साहेबाशिवाय कुणी मोठं नाही. ह्या जगामध्ये संविधान मोठं, साहेब मोठे, आणि कुठला मंत्री मोठा नाही, कुठला मुख्यमंत्री मोठा नाही. मला सगळा अनुभव आलेला आहे. एवढा सोमनाथाला डांबून मारलं, अहवालामध्ये आलं, मारहाणीमुळं सोमनाथाचा मृत्यू झालं म्हणलं तरी ह्या सरकाराला काहीच त्रास झाला नाही. लॉंग मार्च काढलं, आंदोलन केलं, भीमसैनिकांनी बक्कळ ताकद लावले कार्यकर्त्यांनी, पण सरकाराच्या कानावर आवाज अजूनपर्यंत गेलेला नाही. म्हणून साहेबांनी परभणीपासून Aurangabad high court, Delhi supreme court स्वतः कोर्ट घालून लढले, म्हणून मला न्याय भेटला, नाहीतर मला न्याय भेटला नसता. आणि माझ्या सोमनाथाचं प्रकरण ह्या सरकारने नुसतं दडपवण्यासाठी आणि दिशाभूल करण्यासाठी हे सतत सरकार, असं सरकार खोटं नाही, गरिबाचं मायबाप नाही, हे सरकार पैशावाल्याचा मायबाप हाय, हे सरकार खोटं बोलायला एक नंबर हाय आणि खऱ्याला साथ देणार नाही आणि नुसतं खोट्याच्या मागं पळणार आणि आरोपीला पाठीशी घालणार आणि ज्याच्यावर बळी गेलंय, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याला साथ सरकार देत नाही, फडणवीस देत नाही ना कोणता शिंदे देत नाही. मला गॅरंटी आहे आणि मला विश्वास सगळं शंभर टक्के विश्वास साहेबावर आहे. आणि साहेब सगळ्याला होत्याल आणि साहेब सगळ्यासाठी धावून येत्याल आणि साहेब सगळ्याला मायबाप होत्याल. या जगामध्ये कुणीच होणार नाही. बाबा, माझ्या बहिणीला, माझ्या भावांना माझं एवढी विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी साहेबा मागे चला आणि अनिल दादा अनिल दादा संग चला, त्यांच्या पाठीशी उभा राहा तुम्ही. ह्यांनीच आपल्याला न्याय मिळवून देत्याल आणि ह्यांनीच आपल्याला सगळ्यांना आधार देते. तुम्ही आधार देणार नाही आणि यांच्याशिवाय आपल्याला कोण आहे साहेब? मला एवढंच म्हणायचं आहे. दोन दोन वेळा सभेघरामध्ये हे मंत्री आहे म्हणून मंत्री, हे मंत्री देशाचा मुख्यमंत्री आहे, कशाचा मंत्री आहेस तू? एक गुराखी बरं, त्या गुराख्याला ज्ञान आहे पण तुला ज्ञान नाही. मंत्री अन्याय अन्याय होणाऱ्याला कधी दडपून ठेवतोय आणि ते आरोपीला पाठीशी घालतोय हे मंत्री. आणि दोन दोन वेळा सभेमध्ये सांगते मोठ्या पाण्यानं अजून सोमनाथाला आजार होता, सोमनाथाला श्वासनाचा आजार होता, सोमनाथाला हार्ट अटॅक आलाय. अरे बाबा हार्ट अटॅक आलाय, माझ्या लेकराला हार्ट अटॅक आला, तर तू तर एवढा इमानदारी माणूस होतास, अजूनपर्यंत परभणीला तोंड का दाखवी नाहीस तू? कुठं बसलास तू? आठ नऊ महिने झालं तुझी वाट पाहते मी. आज येशील, उद्या येशील, परभणीत येशील, सगळ्या माझ्या दुःख बंधवाचे, माझ्या बहिणीवाची भेटी घेशील, फ्रॅक्चर झालेल्या माझ्या बहिणी, माझे भाऊ तुझी वाट पाहायला लागल्यात परभणीतून मंत्री कधी येईल आम्हाला भेटायला म्हणून. नुसतं तिथं बसतोस, हार्ट अटॅक आलाय आणि श्वासनाचा आजार हाय, मुंबईला जातो ते जे जे हॉस्पिटलमधून रिपोर्ट खोटे आणतोस, परभणीच्या डॉक्टरपासून खोटे रिपोर्ट घेतोस. सत्याला तू हे नाहीस, तू खोट्याला आधार देतो, सत्याचा आधार नाहीस, खोट्याचा आधार हाय. आणि तू कुणालाच असं होणार नाहीस बाबा. आणि ह्याच्या पुढे तुझ्यावर कुणीच विश्वास ठेवत नाही, सगळे विश्वास साहेबावरतीच ठेवणार आहेत आणि साहेबालाच निवडून देणार आहेत. ही माझी एवढं सांगते दोन गोष्टी बाबा. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
जे अठराशे कस्टोडियल डेथ झाले की ज्यांना न्यायच मिळाला नाही, यापुढे सूर्यवंशीच्या निमित्ताने जेवढे जेवढे पोलीस कस्टडीमध्ये अनैसर्गिक मृत्यू होईल त्या सगळ्यांना न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
आणि यापुढे मी असणारी जी अपेक्षा ही आहे की कस्टडीमध्ये असताना कस्टडीमध्ये असताना हा जी मृत्यूची संख्या वाढत तिला नुसता आळा बसणार नाही, तर ती देशभरामध्ये कमी होण्याची असणारी शक्यता आहे. कारण का सोमनाथ सूर्यवंशीच्या याच्यामध्ये जी एक व्यवस्था आपण करून घेतली आणि पुढच्या तारखेला स्वतःच कोर्टाने असं सांगितलं की आम्ही असं एक नियमावली त्या ठिकाणी करणार आहोत. ही नियमावली देशभर लागू होईल आणि प्रत्येक वेळेस लागू होत असताना ही सोमनाथ सूर्यवंशीच्या केसमधली नियमावली आहे अशा रीतीने तिचा असणारा उल्लेख त्या ठिकाणी केला जाईल. मी असं म्हणेन की बऱ्याच वर्षानंतर कायद्यातली असणारी जी एक त्रुटी होती ती त्रुटी सोमनाथ सूर्यवंशीच्या आईच्या निमित्ताने या ठिकाणी मला वाटतं मिटवण्याची किंवा ती भरून काढण्याची संधी मिळाली.
काय करू थोडं ये नाही, तिथे ना, इकडे इथे ये ना, असं ये ना इकडे.
त्यांना हिमतीने उभं राहणं, मी जसं म्हणालो की त्यांच्या या हिमतीला त्यांना स्वतःहून असं म्हणालो की तुम्हाला दाद देतो की आजपर्यंत जे काही प्रेशर आहे, मी इतर जणांनाही सांगतेच सांगत होतो, अगोदर सांगत होतो, मी त्यांना अगोदर काही सांगितलं नाही. की सरकारने एखाद्याला बेकायदेशीररित्याने संपवलं असेल, कायदेशीररित्याने पण बेकायदेशीररित्याने संपवलं असेल तर त्याला नियमाप्रमाणे पूर्णपणे शासनाने नुकसान भरपाई देणं ही असणारं कायदेशीर बंधनकारक आहे. त्याच्यामुळे त्यांनी फक्त दहा लाखाचाच उल्लेख केला या ठिकाणी. बोरबांडच ना, बोरबांड हा,
दहा लाख रुपये वडर समाजाचा आहे म्हणून दहा लाख रुपये द्यायला तयार आहे.
म्हणजे गोरबांडांनी गोरबांडांचं स्टेटमेंट सुद्धा त्या ठिकाणी मॅजिस्ट्रेट समोर आलेलं आहे, काय काय त्यांनी लिहिलेलं आहे, याच्यापेक्षा मोठं आहे. पण मी जे म्हणतोय की ते त्यांनी असं सगळं नाकारून एक हिंमत जी दाखवली ती हिंमत मला वाटतं आपण सगळ्यांनी दाद दिली पाहिजे. आणि त्याच्याच बरोबर पोलिसाला काही घाबरण्याची गरज नाही, पोलिसाला अजिबात घाबरण्याची गरज नाही. कारण तुम्ही कुठलाही पोलीस अधिकारी कोर्टात फक्त येऊन थांबा, त्याला कोर्टाने आवाज जरी दिला तो नुसता धावत पळत येत नाही, तर घामाघूम झालेला असतो. तर त्याला माहित असतं की त्याची सगळी उडी मारण्याची ताकद जी आहे इथं संपलेली. आणि म्हणून मी असं म्हणेन या ठिकाणी की वंचितांचा जो वर्ग आहे या वंचितांच्या वर्गावरती असणारा पोलिसाचा अत्याचार हा फार मोठ्या प्रमाणात चाललेला असतो. लढण्याची आपण असणारा हिंमत त्या ठिकाणी ठेवत नाही. तर महिना झाला, दोन महिने झाले, किती दिवस आपण लढायचं असं आपलं चाललेलं असतं. पण एक लक्षात घ्या की एखादी केस याचं शेवटपर्यंत तुम्ही असाला लढा घेऊन गेला.